Hello students, welcome to our channel Maharashtra Media. Me Rutuja Laware आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर या अगोदर आपण इयत्ता पाचवीची चाचणी क्रमांक एक सॉल्व करून घेतली होती, मॅथ्सची चाचणी क्रमांक एक. तर आज आपण चाचणी क्रमांक दोन ही घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, पस्तीस गुणिले तेवीस या उदाहरणासाठी खालील चौकट पद्धतीने केलेल्या मांडणीतील चूक दर्शवणारी संख्या कोणती? तर बघा, पस्तीस गुणिले तेवीस या उदाहरणातील खालील चौकट पद्धतीने केलेल्या मांडणीतील चूक दर्शवणारी संख्या कोणती? तर हे बघा, त्यांनी काय विचारलेलं आहे की त्यांनी आपल्याला गणित विचारलेलं आहे पस्तीस गुणिले तेवीसचं. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मल्टिप्लिकेशनचं साईन दिसतंय तुम्हाला, म्हणजे गुणिलेचं साईन आहे. तर बघा, वीस गुणिले तीस किती होतात बरं? सहाशे होतात. तर इथे चूक आहे, इथे उत्तर वीस गुणिले पाच, म्हणजे आपण असं तिरकस गुणाकार करतो इथे. वीस गुणिले पाच किती होतात ते? वीसा पाचे शंभर. त्यानंतर तीस गुणिले तीन किती होतात? नव्वद. मग इथे नव्वद बरोबर आहे. आणि पाच गुणिले तीन म्हणजे पाच त्रिक पंधरा, तर इथेही बरोबर आहे. म्हणजे चुकीचं काय आहे इथे? तर हे बघा, इथे दिसू शकतं तुम्हाला साठ आहे, तर इथे काय असायला हवं आहे? सहाशे इथे अपेक्षित आहे, म्हणजेच हे काय आहे? चुकीचं आहे. सो तिथे सहाशे संख्या ही येणार, सहाशे संख्या, सॉरी, म्हणजे इथे सहाशे हवं आहे आपल्याला. म्हणजे मांडणीतील चूक दर्शवणारी संख्या कोणती, म्हणजे साठ ही संख्या चूक दर्शवते, म्हणून आपण इथे साठ लिहिलं आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक दुसरा, तीनशे बावन्न रुपयाला एक प्रम एक याप्रमाणे चोवीस शर्टची किंमत किती? आता बघा, तीनशे बावन्न रुपयाला एक शर्ट आहे, तर याप्रमाणे चोवीस शर्टांची किंमत आपल्याला विचारलेली आहे. मग एकदम सोपं आहे. हे बघा, तर एका शर्टाची किंमत तीनशे बावन्न आहे, तर चोवीस शर्टांची किंमत आपण काढायची आहे. तर काय करायचं, तीनशे बावन्न गुणिले चोवीस करायचं आहे आपल्याला. मग अशा प्रकारे आठ हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये, म्हणजे चोवीस शर्टांची किंमत किती येते? आठ हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये. तर आपण वळूया आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न तिसरा आहे, चौरस आकार टेबलचा पृष्ठभाग एक चौरस मीटरच्या नऊ तुकड्यांनी पूर्ण व्यापतो, तर टेबलाच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ किती? तर बघा, मी इथे चौरस काढला आहे, तुम्हाला दिसतंय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. अशा प्रकारे आपण एक चौरस काढला आहे आणि त्या चौरसाच्या नऊ तुकड्यांनी हा पूर्ण आपण चौरस व्यापलेला आहे. तर टेबलाच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ किती? तर आपल्याला पृष्ठभागाचे क्षेत्रफळ विचारलेले आहे, पृष्ठभाग. आता इथे आपल्याला नऊ तुकडे दिसत आहे आणि म्हणजेच काय असणार आहे हे नऊ चौरस मीटर. तर बघा आपण इथे लिहिलं आहे नऊ चौरस मीटर. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे नऊ चौरस मीटर. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. मनीषाला तिच्या चौरसाकृती रुमालाला चारही बाजूंना लावण्यासाठी लेस विकत आणायचे आहे. रुमालाच्या एका बाजूची लांबी आठ सेंटीमीटर असल्यास तिने किती लेस विकत आणावी? तर बघा पुन्हा तसाच प्रश्न आहे. तर हा समजूया आपण मन मनीषाचा रुमाल आहे. तर मनीषाच्या रुमालाचे एका एका बाजूची लांबी आठ सेंटीमीटर आहे. तर आठ सेंटीमीटर इकडची आहे म्हणजे चौरस हा चौरसाच्या चारही बाजू सारख्याच असतात. मग इकडची आठ, इकडची आठ आणि इकडची आठ. तर अशा प्रकारे आठ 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 म्हणजे आठ चोक बत्तीस म्हणजे आपलं उत्तर आहे बत्तीस. समजलं इथपर्यंत? त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न आहे आपला. तर बघा या घडीपासून तयार होणारा खोका खालीलपैकी कोणता? तर त्यांनी विचारलेला आहे या घडीपासून तयार होणारा खोका खालीलपैकी कोणता? तर त्यांनी खोका विचारलाय आपला आपल्याला ही जी घडी आहे या घडीपासून खालीलपैकी कोणता खोका तयार झालेला आहे? तर आपल्याला फक्त टिक मार्क करायचे आहे. तर बरोबर खोका आपल्याला लिहायचा आहे, ते टिक मार्क करायचे आहे तिथे. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता आकृतीत इथे चौरस दिसतोय तुम्हाला, इथे एक चौरस आणि इथे एक चौरस दिसतोय. तर बघा हा आकार कसा दिसतोय, थोडासा आयताकृती दिसतोय, पण हा कसा आहे, चौरस आहे. त्यामुळे आपला बरोबर पर्याय आहे हा ब. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा. राजेशजवळ एकूण चाळीस चॉकलेट्स आहेत. त्याला प्रत्येक सहा चॉकलेट्सचा संच करायचा आहे, तर त्याला शेवटचा संच करायला किती चॉकलेट्स कमी पडतील? तर बघा राजेशजवळ एकूण पन्नास चॉकलेट्स आहेत, त्याला सहा चॉकलेट्सचा संच करायचा आहे, तर त्याला शेवटचा संच तयार करायला किती चॉकलेट्स कमी पडतील? तर बघा आता आपण जर सहा घेतला, सहा सहा एक सहा, आपण सहाच्या पाड्यामध्ये जर मोजलं तर आपण सहाचा पाडा जर बोलला तर सहा चॉकलेट्सचा आपल्याला संच करायचा आहे. तर सहा आठी अठ्ठेचाळ म्हणजे आठ संच बरोबर होत आहेत, पण सहा आठी अठ्ठेचाळ होत आहेत. उरले किती? दोन, एकोणपन्नास आणि पन्नास. तर किती कमी पडतायत म्हणजे त्याला दोन आहेत, हे उरलेले किती आहेत? दोन. आणि आपल्याला सहाचा संच करायचा आहे म्हणजे किती लागतील आपल्याला अजून यासाठी सहा करण्यासाठी किती लागतील आपल्याला? दोन मध्ये किती आले पाहिजे आपल्याला सहा करण्यासाठी? चार. म्हणजे किती लागेल? चार. म्हणजेच काय आपला अ हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न सातवा आहे.
सीमाच्या जन्मानंतर तिसऱ्याच दिवशी एप्रिल महिन्याची एक तारीख होती, तर तिचा जन्म किती तारखेला झाला? तर बघा, सीमाच्या जन्मानंतर तिसऱ्याच दिवशी तिसऱ्या दिवशी तिचा काय एप्रिल महिन्याची एक तारीख होती, एक तारीख होती, तर तिचा जन्म किती तारखेला झाला? तर बघा, आपल्याला तिचा जन्माची जन्म किती तारखेला झाला ते काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे लिहिलं आहे. तर सीमाचा जन्म त्यांनी काय विचारले की सीमाच्या जन्मानंतर तिसऱ्याच दिवशी एप्रिल महिन्याची एक तारीख होती, तर तिचा जन्म किती तारखेला झाला? तर बघा, सीमाच्या जन्मानंतर तिसऱ्या दिवशी एप्रिल महिन्याची तारीख होती. बघा, आपण एप्रिल महिन्याची तारीख लिहिली म्हणजेच एक तारीख असणार आहे, तिचा तिसऱ्या दिवशी झाला. तर तिचा जन्म किती तारखेला झाला आपल्याला काढायचं आहे. सीमाच्या जन्मानंतर तिसऱ्याच दिवशी एप्रिल महिन्याची तारीख होती, तिसऱ्या दिवशी एप्रिल महिन्याची तारीख होती म्हणजे एकतीस मार्च हा मार्चचा शेवटचा दिवस दुसरा आणि हा पहिला दिवस सीमाचा जन्म पहिला दिवस हा सीमाचा जन्म आपल्याला हे काढायचा आहे. म्हणजे सीमाचा जन्म किती ता किती तारखेला झाला? सीमाचा जन्म आपला आपल्याला माहीत झाला. आता बघा, इथे एकतीस आहे, इथे एक आहे, म्हणजेच इथे काय येणार? तीस येणार, म्हणजेच इथे तीस येणार. म्हणजे सीमाचा जन्म किती तारखेला झाला? तर तीस मार्चला झाला. समजलं? तर बघा, आपलं आपलं पर्याय अ हा बरोबर आहे. त्यानंतर वळूया आपला शेवटचा प्रश्न आहे, हा आपला आठवा प्रश्न. खालील भागाकार करा. खालील भागाकार करायचे आहेत आपल्याला. तर बघा, भागाकार एकदम सोपा आहे, हा इतक्यात होईल. आठ आणि आठ, आठी आठी चौसष्ट, म्हणजे आठ आठी आठी चौसष्ट अशा प्रकारे पहिला झाला. त्यानंतर सहा दुने बारा, त्यानंतर खाली उरले चार, खाली उरले चार आणि त्यानंतर तर बघा इथे केला आहे मी सहा एकशे वीस एकशे चोवीस म्हणजेच यांचा भागाकार आहे. तर उत्तर आलेलं आहे आपलं वीस. त्यानंतर पुढचं आहे एक, एकाशी एक, एक दहा एक आणि एक उरला, म्हणजेच उत्तर आलं एकशे एक. तर अशा प्रकारे हा आपला शेवटचा प्रश्न होता. तर आपला शेवटचा प्रश्न हा संपलेला आहे. अशा प्रकारे आपली इयत्ता पाचवीची गणिताची चाचणी क्रमांक दोन ही संपलेली आहे. चाचणी क्रमांक तीन लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तोपर्यंत तुम्ही Maharashtra Media या आमच्या यूट्यूब चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओज बघत चला आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.